नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर याच योजनेवरती आपल्याला भरपूर प्रश्न रोज येत आहेत आणि परत परत तेच प्रश्न येत आहेत, पण आपण वेगळी वेगळी माहिती तुमच्या प्रश्नांवरती देत आहोत, तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत आहोत. तर नक्कीच आजचा व्हिडिओ सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही व्हिडिओला स्किप करू नका, कारण तुमच्या प्रश्नांच्या वरती उत्तर आहेत माझी जे मी तुम्हाला देत आहे. तर चला तर मग बघूया तुमचे प्रश्न काय आलेले आहेत. तर परत तेच प्रश्न आहेत, फॉर्म पेंडिंग आहे, फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, फॉर्म अप्रूव्हल आहे, पैसे आले नाहीयेत. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे ना महिलांचा, जो मला येतोय वारंवार ग्रुप ग्रुपच्या माध्यमातून, माझ्या फेसबुकच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आणि मला कॉल पण येत आहे. हा प्रश्न कुठला आहे माहिती आहे का? ताई आमचा अजूनही आधार सीडिंग नाहीये, गरजेचं आहे का? म्हणजे आधार कार्ड लिंक करणं गरजेचं आहे का आणि आधार सीडिंग करणं गरजेचं आहे का? आणि त्याचनंतर डीबीटी म्हणजे काय? आता मी कालच्याच व्हिडिओमध्ये डीबीटी म्हणजे काय उत्तर दिलं होतं, परत परत आपल्याला तेच प्रश्न येतात का माहिती आहे का? कारण महिला व्हिडिओ बघत नाहीयेत, तुमच्या कामाचे व्हिडिओ आहेत. जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या फॉर्मला काही प्रॉब्लेम आहे, फॉर्म पेंडिंग आहे किंवा फॉर्म इन रिव्ह्यू दाखवतोय, कशामुळे दाखवतोय ते चेक करणं गरजेचं आहे ना. त्याचबरोबर तुमचं जर आधार सीडिंग नाही, आता वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगतोय की आधार सीडिंग केल्याशिवाय पैसे येणार नाहीत, म्हणजे येणार नाही, फॉर्म अप्रूव्हल असून काहीही उपयोग नाही, हे आपण सांगतोयच ना वारंवार, तरी पण तुम्ही परत तेच प्रश्न मला विचारताय. तर व्हिडिओ एकदा पाहून घेत जा ना की काय माहिती सांगितलेली आहे. तर नक्कीच आता आपण तुमच्या प्रश्नांना सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न जो आपल्याला आला होता तो असा आहे की ताई आमचा फॉर्म आम्ही जुलै महिन्यात भरलाय पण अजून सुद्धा पेंडिंग आहे. तर याचा अर्थ काय आहे बघा, जेव्हा फॉर्म तुमचा अजून पेंडिंग आहे, खूप महत्त्वाचं उत्तर देते मी, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ज्या महिलांचा फॉर्म जुलैमध्ये भरलाय, ऑगस्टमध्ये भरलाय, त्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे की तुम तुमचा फॉर्म पेंडिंग असण्याचं काय कारण आहे माहिती आहे का? एक तर तुमचा फॉर्म तुम्ही व्यवस्थित भरला नाहीये, आधारचा जो फोटो तुम्ही अपलोड केलेला आहे तो व्यवस्थित स्कॅन करून भरला नाही, किंवा कुठल्या तर पेपरवरती तुम्ही तुमचे सिग्नेचर केलेले नाहीत, किंवा तुमचा मोबाईल नंबर व्यवस्थित नसेल, किंवा अकाउंटचा काही प्रॉब्लेम असेल, अकाउंट नंबर व्यवस्थित नसेल, एक्झॅक्टली काय प्रॉब्लेम आहे ते व्ह्यू रिझनवर जाऊन तुम्ही चेक करायचं आहे. फॉर्म ज्या ठिकाणी नारी शक्तीवर फॉर्म भरला आहे किंवा तुम्ही वेबसाईटवर फॉर्म भरला असेल त्या ठिकाणी ज्या मोबाईल नंबरवरनं तुम्ही फॉर्म भरलाय तिथं जायचं आहे, परत एकदा व्ह्यू रिझनवर जाऊन चेक करायचं आहे तुमचा फॉर्म पेंडिंग का दाखवतोय. तिथं दिलेलं असतं सर्व काही की तुमचा फॉर्म अजून पेंडिंग का आहे. बऱ्याच महिलांचा फॉर्म पेंडिंग आहे आणि याच्यावर मला कितीतरी महिलांनी प्रश्न विचारले आणि आपण उत्तरं पण देत आहोत, पण आज जे उत्तर देते ते सुद्धा परत तुमच्याच प्रश्नांवरती उत्तर आहे. तर तुमचा जो फॉर्म आहे तो कशामुळं पेंडिंग आहे ते चेक करा आणि ती माहिती परत भरा. जर तुम्हाला एडिटचा ऑप्शन असेल किंवा फॉर्म रिसबमिटचा ऑप्शन दिला असेल तिथे ज्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरलाय तर परत तुमचा फॉर्म तुम्ही ते जे काही आहे चुकलेलं त्या ठिकाणी करेक्शन करून तुमचा फॉर्म परत भरा. जोपर्यंत तुम्ही व्यवस्थित फॉर्म भरणार नाही तो फॉर्म तुम्हाला कायम तिथं पेंडिंगच दिसणार आहे. पेंडिंग कशामुळे तुमचा फॉर्म दिसतोय ते एकदा चेक करा आणि त्याच्यानंतर परत तो फॉर्म भरा, म्हणजे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्याचबरोबर बऱ्याच महिलांचा फॉर्म इन रिव्ह्यू आहे. आता इन रिव्ह्यूचा अर्थ काय असतो की बाबा तुमचा फॉर्म अजून चेक झालेलाच नाही, बरोबर ना, म्हणजे पुढं गेलेलाच नाहीये चेकिंगला, तर तो पण कशामुळे केलेला नाही का तिथं तुम्हाला दिसत दिसत असेल ज्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरलाय तिथे एकदा चेक करा की तुमचा फॉर्म इन रिव्ह्यू का दिसतोय, काय प्रॉब्लेम झालेला आहे इन रिव्ह्यूचं, कारण काय असू शकतं. एक तर पुढे गेलेला नसेल अजून रिव्ह्यूसाठी, जेव्हा रिव्ह्यू होईल तेव्हा तुम्हाला काय तो मेसेज येईल, पण रिव्ह्यू नसेल झाला तर तुम्ही एकदा ते पण चेक करून घ्या. तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला ना सर्व काही तुम्हाला तिथंच दिसणार आहे, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाहीये. आणि जसंच मी सांगितलं की बऱ्याच महिलांचा फॉर्म रिजेक्ट झालाय, त्यांना जसं फॉर्म रिसबमिटचं ऑप्शन येईल ना तसं तुम्ही तुमचा फॉर्म रिसबमिट करायचा आहे. एडिटचं ऑप्शन आलं तर तुमचा फॉर्म एडिट करायचा आहे, बरोबर डॉक्युमेंट्स द्यायचे आणि परत तो फॉर्म भरायचा आहे. तर ही सर्व माहिती आहे तुमच्या प्रश्नांच्या उत्तरावरती. त्याचबरोबर बऱ्याच महिलांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत पण अजून अकाउंटला पैसे आले नाहीत, तर मी परत हीच माहिती सांगणार आहे. एकदा फॉर्मचं स्टेटस पहा, तुमचं आधार सीडिंग बँकेशी दाखवतंय का ते पहा, कुठल्या बँकेशी तुमचं आधार आधार सीडिंग दाखवतंय ते पहा आणि तशाप्रमाणे तुम्ही प्रोसेस करा. बऱ्याच महिलांचं अजून सुद्धा असंच म्हणणं आहे की आम्ही अजून आधार लिंक पण केलं नाही आणि आधार सीडिंग पण केलं नाही. आणि आधार सीडिंग काय आहे बघा, तुम्हाला केवायसी करणं गरजेचं आहे, आधार सीडिंग करणं गरजेचं आहे. शक्यतो तुम्ही जो मोबाईल नंबर वापरता आहात तोच मोबाईल नंबर बँकेत द्या, म्हणजे काय होईल ना, बँकेत पैसे आले तर तुम्हाला लगेच तिकडनं मेसेज येतो की तुमच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि आधार सीडिंग करणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाही. तर ज्या ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत त्यांनी एकदा बँकेत जाऊन चेक करा की तुमचं आधार सीडिंग दाखवतंय का, कुठल्या बँकेला तुमचं आधार सीडिंग दाखवतंय. बऱ्याच महिलांचे जे बंद अकाउंट आहेत तिथं पण पैसे गेलेले आहेत आणि बऱ्याच महिलांचे दोन अकाउंट असल्यामुळे ना वेगळ्याच अकाउंटला त्यांचं आधार सीडिंग दाखवतंय. त्यांनी त्यांनी फॉर्ममध्ये जे काही अकाउंट दिलेलं असेल, अकाउंट नंबर वगैरे दिलेला तिथं दाखवतच नाहीये, पण दोन अकाउंट असल्यामुळे वेगळ्याच अकाउंटला आधार सीडिंग दाखवते. तर ते पण एकदा चेक करून घ्या आणि लवकरात लवकर डीबीटी करून घ्या. आता मला असेही प्रश्न आले की डीबीटी म्हणजे काय? डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, हे तुमच्या अकाउंटला सरकारकडनं होणार आहे, म्हणजे मध्ये मी सुद्धा नाही त्याचा अर्थ. डायरेक्ट एक रुपया जरी आला तरी तुमच्या अकाउंटला डायरेक्ट येणार आहे, याला डीबीटी म्हणतात, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, त्याचा अर्थ असा होतो. तर नक्कीच तुम्ही तुमचं अकाउंट जे आहे ते डीबीटी करून घ्यायचं आहे. डीबीटी कसं करायचं आहे, बँकेत जायचं आहे, तुमचा फॉर्म डीबीटीचा भरायचा आहे, म्हणजे आधार सीडिंगचा तुमचा फॉर्म भरायचा आहे, त्याला तुमचा पासपोर्ट साईज फोटो लावायचा आहे, आधार कार्ड द्यायचा आहे, तुमचे सिग्नेचर करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जेवढे पण योजनांमध्ये योजनेसाठी जेवढे डॉक्युमेंट्स वापरले त्या प्रत्येक डॉक्युमेंट्सवर तुम्ही सिग्नेचर करायचे आहेत.
ज्यांच्याकडे रॅशन कार्ड नाही त्यांच्यासाठी आपण कालच व्हिडिओ अपलोड केला की त्यांनी स्वघोषणापत्र द्यायचं आहे. स्वघोषणापत्राचा आपण इथे लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जावा, स्वघोषणापत्र ते डाउनलोड करा आणि तो फॉर्म भरायचा आहे ज्यांच्याकडे रॅशन कार्ड नाही त्यांनी, बरोबर ना. आणि त्याचबरोबर ही पूर्ण प्रोसेस करायची आहे. डॉक्युमेंट्स व्यवस्थित क्लिअर भरा, व्यवस्थित दिसतील असे स्कॅन करून भरा. त्याचबरोबर तुम्ही तुमचा फॉर्म फॉर्मचं स्टेटस काय दिसतंय ते पण पहा. सगळं व्यवस्थित सगळं चेक करून शांत बसा, पैसे येतील. हे बघा, मी अजूनही सांगते, तुम्ही जर योजनेचे पात्र असाल, तुमच्या फॉर्मच्या स्टेटसला काही प्रॉब्लेम नाही, बँकेच्या स्टेटसला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही जर योजनेच्या पात्र आहात तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, नक्कीच मिळेल. आज बऱ्याच महिलांच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. हा व्हिडिओ मी पाच तारखेला शूट करते, तर पाच तारखेला बऱ्याच महिलांच्या अकाउंटला पैसे आलेत आणि मला मेसेज सुद्धा आले, फोन सुद्धा आले की आमच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. बऱ्याच महिलांच्या अकाउंटला पैसे आले आहेत. तुम्हाला आले का पैसे? आले असतील तरी कमेंट करा, नसतील आले तर कशामुळे आले नाही त्याचीही कमेंट करा. नक्कीच आपण तुमच्या प्रश्नांवरती परत उत्तरांचा व्हिडिओ घेऊन परत भेटणार आहोत. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आपली माहिती तळागाळापर्यंत पोहोचेल आणि ज्या ज्या महिलांना या योजनेची गरज आहे त्या महिलांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल. तर व्हिडिओला शेअर जरूर करा. परत भेटूया असंच तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरती व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.